लेयर्सवाली शंकरपाळी अगदी खुसखुशीत बनण्यासाठी काय काय साहित्य घेतले ते मी सांगणारच आहे. या ठिकाणी एक शंकरपाळी तुम्हाला मी तोडून दाखवते. बघा, अगदी बिस्किटासारखी खुसखुशीत या ठिकाणी शंकरपाळी आपली तयार झालेली आहे. 1 किलो मैदा घेतलेला आहे. मैदा हा आपल्याला चाळून घ्यायचा आहे आणि या ठिकाणी 1 किलो मैद्यासाठी 1 ग्लास कडकडीत तुपाचे मोहन घालायचे आहे. गार किंवा घट्ट तूप या ठिकाणी वापरायचे नाही आहे. गार किंवा घट्ट तूप वापरले तर ज्यावेळी तुम्ही शंकरपाळी तेलामध्ये सोडाल तर आपली ही शंकरपाळी जास्त जर तूप झाल्यास विरघळू शकते आणि कमी जर तूप पडल्यास तर आपली ही शंकरपाळी घटसर होऊ शकते. यासाठी आपण या ठिकाणी कडकडीत तुपाचे मोहनच घालायचे आहे. कडकडीत तुपाचे मोहन घातल्यानंतर यामध्ये 1 ग्लास पिठी साखर घालायची आहे. गोड या ठिकाणी तुम्ही कमी जास्त करू शकता. चिमूटभर मीठ घालायचं आहे. चिमूटभर मीठ घातल्यानंतर मिक्स करून घेऊया. आता 1 ग्लास पाण्यामध्येच आपल्याला हे 1 किलो शंकरपाळीचे पीठ मळायचे आहे. 1 किलो मैदा जर आपण घेतला तर 1 ग्लास कडकडीत तुपाचे मोहन तसेच 1 ग्लास या ठिकाणी आपण पाण्याचा वापर करणार आहोत आणि 1 ग्लास या ठिकाणी पिठी साखर वापरायची आहे. गोड या ठिकाणी तुम्ही कमी जास्तही वापरू शकता. आता हे सर्व मिक्स करून घेतल्यानंतर थोडं थोडं पाणी घालून याचा घट्ट कणकेचा गोळा मळून घ्यायचा आहे. जास्त आपण याला मरदणार नाही आहे, अगदी हलक्याशा हाताने आपण हा गोळा मळून घेणार आहोत. शंकरपाळीचं पीठ तयार करताना आपण 1 ग्लासच पाण्याचा वापर करणार आहे. जास्तीचं पाणी वापरायचं नाही आहे, नाहीतर आपल्या शंकरपाळीला लेयर्स पडणार नाही आहेत. थोड्याच पाण्यामध्ये आपल्याला ह्या शंकरपाळीचं पीठ अगदी घटसर गोळा मळून घ्यायचा आहे. शंकरपाळी तयार करण्यासाठी कणिक या ठिकाणी तयार करून घेतलेली आहे. 10 ते 15 मिनटं भिजत ठेवूया. 10 ते 15 मिनिटांनंतर बघा, अगदी घटसर या ठिकाणी गोळा तयार झालेला आहे. आपल्याला या ठिकाणी मरदून घ्यायचं नाही आहे. आता याचे छोटे छोटे गोळे तयार करून घेणार आहोत आणि शंकरपाळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. हलक्याशा हाताने आपण आता शंकरपाळी लाटून घेणार आहोत. लाटी आपल्याला अगदी जाडसर किंवा अगदी पातळ लाटायची नाही आहे. मध्यम आकारामध्ये आपण लाटी लाटून घेणार आहोत. कडा कट करून घेतलेले आहेत. आता आपण शंकरपाळी पाडून घेणार आहोत. चाकूच्या सहाय्याने आपण या ठिकाणी चौकोनी आकारामध्ये शंकरपाळ्या पाडून घेऊया. या ठिकाणी एक शंकरपाळी तुम्हाला काढून दाखवते. बघा किती मस्तपैकी लेयर्स पडलेले आहेत. तेलामध्ये जेव्हा आपण शंकरपाळी टाकतो त्याच्या दुपटीने ही शंकरपाळी फुगली जाते. तेल या ठिकाणी गरम झालेलं आहे. आता तेलामध्ये शंकरपाळी आपण सोडूया.
मध्यम आचेवरती शंकरपाळी आपल्याला तळून घ्यायची आहे. जास्त कडकडीत किंवा अगदी गार तेलामध्ये तळायचे नाही आहेत. शंकरपाळी तळताना खूप छान लेयर्स येण्यासाठी मध्यम आचेवरतीच तुम्ही तळा. तेलामध्ये टाकताच शंकरपाळीला आणखीन लेयर्स सुटलेले आहेत. बघा या शंकरपाळीला लेयर्स किती आलेले आहेत. मस्तपैकी ही शंकरपाळी आपण मध्यम आचेवरती तळून घेणार आहोत. झाऱ्याने आपल्याला ह्या शंकरपाळ्या सतत हलवत राहायचं आहे आणि ब्राऊन कलरवरती ह्या शंकरपाळ्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. बिस्किटासारखा कलर आला की शंकरपाळी बघा आपण काढून घेणार आहोत. मस्तच झालेले आहेत. अशा प्रकारे सर्व शंकरपाळ्या मी तयार करून तळून घेते. शंकरपाळी तळल्यानंतर बघा आपली दुप्पट तिप्पट या ठिकाणी फुगली गेलेली आहे आणि लेयर्सही खूप छान पडलेले आहेत. मस्तच अशा खुसखुशीत शंकरपाळ्या ह्या तयार होतात. या ठिकाणी तोडूनही दाखवते. अगदी खुसखुशीत या ठिकाणी शंकरपाळी आपली तयार झालेली आहे. मी सांगितलेल्या प्रमाणात तुम्ही ही शंकरपाळी नक्की तयार करा. चला मग परत भेटूया नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत रामकृष्ण हरी. धन्यवाद.